यानंतर आपण सुंदर असा हा कार्यक्रम पुढे चालू ठेवणार आहोत. उभ्या राहा सगळ्यांनी. मम्मीपासून सुरुवात करू. मम्मीला इंग्लिशमध्ये, मी इंग्लिशचा मास्तर आहे, मम्मीला इंग्लिशमध्ये मदर म्हणतात, कारण का ती सगळ्यांचा कदर करते आणि तिला एक सुंदर असा पदर आहे, म्हणून ती मदर आहे. या मदरसाठी टाळ्या वाजवूया आपण छानपैकी. मम्मी या पुढे. नाव सांगा.
सौ वर्षा विठ्ठलराव वाबळे.
वर्षा विठ्ठलराव वाबळे. लग्नाच्या वेळेस जो तुमचा वर विठ्ठलरावांनी प्रेमाचा वर्षाव केलता वर्षा मम्मी, तो आजही आहे का?
हो.
याला म्हणतात ते आहेत म्हणून की नाही? नाही ना तसे?
नाही नाही.
ओके. त्यांच्यातली कोणती गोष्ट तुम्हाला आवडत नाही?
शिस्त आणि नीटनेटके.
ते चांगल्या गोष्टी आहेत, आवडायला पाहिजे त्या.
हो.
अतिशिस्त ना, असंच केलं तसंच केलं आवडतात.
हो हो, पण ते आवडतात मला.
मग कोणती गोष्ट आवडत नाही?
जास्त राग येतो ते आवडत नाही मला.
का हो रागवता साहेब? रागवायचं नाही आता, हात जोडून विनंती आहे, रागवायचं नाही आता, इथून पुढे प्रेमाने राहायचं. ओके, उखाणा घ्या.
महादेवाला बेल, गणपतीला दुर्वा, पांडुरंगाला तुळस, विठ्ठलरावांचं नाव घेते होममिनिस्टरचा दिवस.
वाजतो मृदुंग म्हणा पांडुरंग, नावातच विठ्ठल आहे. आपल्यासाठी भावी आयुष्यासाठी लाख लाख शुभेच्छा, दीर्घायु व्हा. येतो कुठं मध्ये? भाभी नाव सांगा.
सौ अनिता अशोक शिंदे.
अनिता अशोक शिंदे. ह्या दोघी माता म्हणजे सगळ्याच माता महाराष्ट्रातल्या जे मढेवडगाव जे आदर्श गाव आहे त्यातल्या आदर्श माता आहेत. कारण का ह्या गावामध्ये डॉक्टर अशोक शिंदे यांनी खूप चांगली वैद्यकीय सेवा केलेली आहे आणि यांचे मिस्टर डायरेक्ट परदेशामध्ये जाऊन शुगर फॅक्टरीमध्ये एक वेगळा इंजिनियर, ज्यांना जगभरात मागणी आहे, असे आमच्या माता आहेत. शर्टचं पहिलं बटन लागलं बरोबर की सगळे बटन बरोबर लागतात. या दोन्हीसाठी टाळ्या. डॉक्टर अशोकरावांचीही तब्येत चांगली राहावी हाही एक जगतदात्याकडे त्या गणेशाच्या चरणी मी लीन होऊन आशावाद व्यक्त करतोय. भाभी उखाणा घ्या.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे.
नाही, खडे टाकले होते त्यांनी चांदीच्या ताटात. त्यांचं चांदीचं ताट नाही उचलायचं तुम्ही, दुसरं म्हणायचं बाबा, असं नसतं भाभी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, एक सासर आणि एक माहेर. अशोकरावांनी केलं मला सौभाग्याचा आहेर.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या मातेसाठी टाळ. पुढे मालक आहे तर मग नाव काय यायचं? सका बका काहीतरी नाव घ्यायचं, मस्त असं टोलात नाव घ्यायचं. नाव जसं येईन तसं येईन जसं येईन असं कुठं असतं का? लग्नाच्या वेळेस कोणतं घेतलं होतं नाव?
आता काय घेऊ बाय?
काही नका घेऊ. मला एक सांगा, लग्नाला कसं कुठं लग्न जातं तुमचं?
मग आमच्या माहेरात.
तुमचं तुमचं सासर झालं असं यांच्या माहेरात लग्न झालंय. जेवायला काय केलं आजी? आजी ज्या ए, हा? जेवायला काय केलं?
लापशी.
लापशी केली ती. बरोबर. तुमचं वराड कशाने आलत?
बैलगाडीने.
बरोबर आहे ना, बैलगाडीचं वराड येणार ना. मग त्याचं काय ते मारा मला मला खायत ना एकदम धट्टे गट्टे हो, आणि त्यांचं नाव घ्यायचं मग आता उखाणा मस्त काही पण घ्याय ना पण घ्या.
गोकुळवाणी सासर सगळे कसे हौशी, चंद्रकांत जाधवांचं नाव घेते गणपतीच्या कार्यक्रमा दिवशी.
टाळ्या वाजवा या मातेसाठी. बस बस, काय अडचण नाही. बाबे तुम्हारा नाम क्या है?
बानू.
तुम्हारे में रखते हो, वैसा उखाना उखाना बोलते क्या उसमें? नहीं बोलते. फिर तुम्हारा ओ तुम्हारे मर्द का नाम कैसे लेते तुम? आ? ए आओ ना पिंटू के पापा, कैसे तो बोलाते हो ना तुम, तो उखाना लो ना. उखाना मतलब क्या कर रहा, बीच में उनका नाम डालने का. तुमको जितना हंसना ना उतना हंसो, वैसा कुछ ना. हंसने के बाद मुझे बताओ, आती ना मुझे भी हिंदी. हाँ चलो बताओ, उखाना बताओ.
One bottle two glass.
One bottle two glass नको वहिनी, मी नाही घेत भाभी तसलं काय ते. वन बॉटल तुम्ही डायरेक्ट सुरू केलंय ते गणपती आलंय, वन बॉटल टू ग्लास नको वहिनी. भाभी पाय पडतो मी, चहा सुद्धा पेत नाही. वन बॉटल टू ग्लास भाभी नको भाऊ, मला मला लईच खेळायचं होतं तुमच्याबरोबर, लगेच वन बॉटल टू अवघड आहे भाऊ. या या पुढे या. नाव सांगा.
सोनंदा हनुमंत जिटे.
सोनाली हनुमंत जिठे. नंदा हनुमंत. तिकडे ते म्हणले नंदा, त्याच्यामुळे मी चुकावलं होतं. त्यांच्या डोक्यात दुसरीच कोणतरी का ते ओळखलं मी, ते नंदाच म्हणते. काय टेन्शन नका घेऊ तुम्ही. आता उखाणा घ्या.
काळे मणी सोन्याचे डोरले, हनुमंतरावांचे नाव माझ्या हृदयावर कोरले.
हनुमंतरावाचं नाव कोरायला बराच वेळ लागला असेल. एक तर हनुमंतराव ते तसे. ओके ओके वहिनी, चला धन्यवाद धन्यवाद. या वहिनी या या भाभी या ना पुढे ना. हा नाव सांगा.
सो संगीता वसंत जाधव.
संगीता वसंत जाधव. वसंतरावांसाठी उखाणा घ्या.
फूल है गुलाब का खुशबू लेते रहो.
बघा हिंदी में बाता कर रही है. हा तुम्ही म्हणा असं, हे म्हणे तोडले ते म्हणे जोडले. हा फुलं गुलाब, गुलाबापर्यंत आलतो आपण. हा बघा कसे गुलाब. ओके फुल आहे गुलाब का.
फूल है गुलाब का खुशबू लेते रहो, नाम है वसंतराव तुम सुनते रहो.
सुनते रहो. फिर ऐसा वैसा नाव आहे का, वसंतराव का नाव आहे. या या आता काय विचारतो काय ना मुर्जा. नाव सांगा.
मनीषा लक्ष्मण गाडे.
जेवल्या नाहीत मग थोडस आवाज, थोडासा आवाजाची पट्टी वाढवा.
मनीषा लक्ष्मण गाडे.
ओके उखाणा घ्या लक्ष्मणरावांसाठी.
छत्रपती शिवाजी महाराज भेटले महाराष्ट्राच्या मातीला, लक्ष्मणराव भेटले माझ्या आयुष्यभराच्या साथीला.
आयुष्यभराचं नाही, असं चिंगूसपणा नाही करायचं. सात जन्माचं म्हणायचं, युगाने युगाचं म्हणायचं. आमच्याकडे म्हणतात सात जन्मी हाच नवरा मिळू दे, सात जन्मी हाच नवरा मिळू दे, फक्त हा जन्म सातवा असू दे. चला या. इथून तिकडं रेंज होती, तिकडं सांगत होते असं म्हणणार तसं म्हणणार. आता बघत कुठे गेले ते, इकडे या, इकडे. मला वाटलं का मागून टाकलायला आल्यात मला. या. सांगा, नाव सांगा.
छाया भास्कर वाबळे.
यस, उखाणा घ्या.
अष्टविनायकापैकी सिद्धटेकचा गणपती, भास्कररावांचं नाव घेते मी सौभाग्यवती.
ओके, धन्यवाद. नाव काय माहितीये का तुमच्या मिस्टरांचं काय?
भास्कर.
आणि यांचं नाव छाया. बघा कसं छत्तीस गुण जुळलेत. भास्कर म्हणजे सूर्य आणि छाया म्हणजे सावली. सूर्य आणि सावली जुळत आहे ना तुमचं? नावात काय असतंय? मी आलोय तुमच्याकडं, तुम्ही आपल्या निवास चला देवा, तुमचं काय असेल तसं. या पुढे या, पुढे या, पुढे या. आगे आणि का? हा ऐसा. हा, नाव सांगा.
मालन दिलीप वाबळे.
मालन दिलीप वाबळे. दिलीपरावांसाठी मध्ये उखाणा घ्या. दिलीपराव मध्ये टाकायची कुठेतरी. हा, काही पण म्हणायचं. तुम्ही शिकवा बरं यांना. इकडे इकडे पुढे. कोणता उखाणा शिकवा त्यांना?
अहो घ्या की कोणता तरी मग.
कळत नाही का घ्यायचा कोणता तरी? तुम्ही दम देता का सांगताय? अवघड आहे बाबा हे. का का मला कार्यक्रमच नाही करायचं, एवढं कुठे एकमेक असतं ते. काय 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 सांगा जरा त्यांना.
घेतात ना त्या.
त्यांच्यावर नाही, माझ्या सुद्धा ट्रेनिंग अवघड आहे बाबा. हा,
रामाने बांधली माडी, सीताने घेतला कळस, दिलीपरावांच्या नावाचा मला नाव.
दिलीपरावांचा बघा बघा, ऐका ऐका, तुमच्यामुळे तुम्ही मागे कुठे चालले?
की नाही?
बिताड आगा पडन पडे या, तिकडे कुठे चालले माग? ओके, काही अडचण नाही. उखाणा झाला. या, ही आमची माता आहे. यांचा मुलगा दत्ता आणि आम्ही एकत्र बरेच दिवस राहिलेलो आहेत. उखाणा घ्या.
इंदुबाई शंकर वाबळे.
हा बरं बरं, आता आता उखाणा घ्या. नाही इंदुबाई शंकर, आता आता नाव सांगा.
सांगू होय? बरं बरं सांगते ना. मोठा घेऊ का? बरं. हं. आखाडी पंढ आखाडी कार्तिकी पंढरीची वारी, शंकररावचं नाही घेत नाव घेते रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. राम ऐकलं का कसं आहे मेटकूट जुळलेलं? टाळ वाजे मृदुंग वाजे माझे हरीचे विना माऊली निघाले पंढरपुरा मुखाने विठ्ठल विठ्ठल म्हणा.